नमस्कार मित्र, आपल्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे एक नवीन एक बातमी, एक माहिती की न्यूज आहे. तिसरी भाषा नाहीच. राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये पहिलीपासून यावर्षी दोनच भाषा शिकवल्या जाणार आहेत. तर काय बातमी तर पाहूयात. तर राज्य शिक्षण मंडळाच्या मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिल्या इयत्तेपासून तिसरी भाषा लागू करण्याच्या धोरणापासून शालेय शिक्षण विभागाने या ठिकाणी माघार घेतली आहे. आणि तिसरी भाषा म्हणून हिंदीला राज्यभरात विरोध झाल्यावर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हिंदीची सक्तीने असं जाहीर केलं होतं. मात्र पहिलीपासून तिसरी भाषाच नको असं शिक्षण तज्ञांचा आग्रह कायम राहिल्याने राज्य मंडळाच्या शाळांमध्ये यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून तिसरी भाषा न ठेवण्याचं राज्य सरकारनं ठरवलं आहे. याबाबत दादा भुसे यांनी अशी माहिती दिली. तसंच cbse शाळांमध्ये पूर्व प्राथमिक ते दुसऱ्या इयत्तेपर्यंतचे शिक्षण मातृभाषेत किंवा राज्यभाषेत करण्याबाबतचे वृत्त महाराष्ट्र टाइम्सने शनिवार प्रसिद्ध केला आणि त्याने त्याचनुसार CBSEने परिपत्रकात पहिल्या दोन इयत्तामध्ये दोन भाषांचा उल्लेख केला होता. तर वरील सर्व बाबीमध्ये CBSEचं अनुकरण करणाऱ्या राज्य शिक्षण मंडळाकडून इयत्ता पहिली पासून तीन भाषांचा आग्रह का धरला जातो असा प्रश्न उपस्थित झाला होता. आणि यावर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी शैक्षणिक वर्ष 25-26 मध्ये इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शाळा शिकवण्याच्या शासन निर्णयाला स्थगिती दिल्याचं सांगितलं आहे. आणि फक्त हिंदीच नाही तर कोणती भाषा तिसरी भाषा म्हणून यंदापासून शिकवण्याच्या निर्णयाला स्थगिती असं त्यांनी सांगितलं. आणि अशा प्रकारे तिसरी भाषा शिकवली जाणार नसल्याचं सांगितलं. तसंच त्यांचं असं पण म्हणणं आहे त्यांचं की पहिलीपासून तीन भाषा नको अशा सूचना शिक्षण तज्ज्ञांनी केल्या, त्यामुळे या संपूर्ण विषयावर सखोल अभ्यास करून मगच निर्णय घेतला जाईल. तुर्तास इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकवण्याचा जो निर्णय होता त्याला या ठिकाणी स्थगिती दिल्याचं सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेजी यांनी सांगितलेलं आहे. तसंच शिक्षणाचे माध्यम मराठी CBSEच्या पत्रकात इयत्ता दुसरी इयत्तेपर्यंत शिक्षण मातृभाषेत किंवा राज्यभाषेत व्हावे असे म्हटले आहे. याबाबत दादाजी भुसे यांना विचारले असता त्यांनी स्थानिक पातळीवर भाषा बोलणारे शिक्षक व शाळांमध्ये नियुक्त केले जातील असे त्यांनी सांगितलं. आणि CBSEच्या अनेक चांगल्या गोष्टी अभ्यासांती आपण स्वीकारणार आहोत आणि आपण त्यामुळे मातृभाषेतून दुसऱ्या इयत्तेपर्यंत शिक्षण व धोरणाबाबत तज्ज्ञ अभ्यासक व सुकाणू समिती यांची चर्चा करूनच निर्णय होईल असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे ही एक न्यूज होती की तिसरी भाषा जी आहे ती इयत्ता पहिलीपासून यावर्षी लागू होणार नाही किंवा त्याला या वर्षासाठी स्थगिती दिलेली, अशा प्रकारची माहिती होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.